माना येथे मद्यप्रेमींवर धाड, 10 जणांना अटक. माझा पती माझा परमेश्वर असे म्हणणाऱ्या सती सावित्रीचा परमेश्वराला वाचविण्याकरिता पोलीस स्टेशनची धाव. मेरा पती मेरा परमेश्वर असे म्हणणाऱ्या सती सावित्रीचा माना पोलीस स्टेशनला आपल्या परमेश्वराला वाचविण्याकरिता धाव घेतली असून सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन असभ्य वर्तणूक करताना माना येथील 10 मद्यप्रेमींना माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन यांनी अटक केली असून त्यांच्यावर गुन्हा नोंदविण्यात आला आहे. सविस्तर पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 28 तारखेच्या रात्री 9 वाजताच्या दरम्यान बाजारच्या दिवशी मद्यधुंद अवस्थेत बाजारात व ठिकठिकाणी सार्वजनिक ठिकाणी असभ्य दारू पिऊन वर्तन करताना अजय निरंजन कोकणे वय 27 वर्ष, गजानन समाधान बावणे वय 40 वर्ष, नरेंद्र समाधान चक्रे वय 32 वर्ष, अजय गजानन आठवले वय 25 वर्ष, रवींद्र उत्तम वानखडे वय 49 वर्ष, अंकुश विनायकराव टाक वय 37 वर्ष, विनोद तुकाराम इंगळे वय 38 वर्ष, चांदखा महबूब खा वय 50 वर्ष, मंगेश सुधाकर गवई वय 38 वर्ष, अविनाश विठ्ठलराव कोकणे वय 30 वर्ष, सर्व राहणार माना. हे मद्यप्रेमी बाजार लाईनच्या सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन असभ्य वर्तणूक करताना माना पोलिसांना दिसून आले. पोलिसांनी या सर्व 10 जणांना अटक केली असून मात्र मेरा पती मेरा देवता है अशा म्हणणाऱ्या सावित्रीचे माना पोलीस स्टेशनला धाव घेतली असून पोलीस स्टेशनमध्ये आपल्या पतीला त्यांनी खरपूस समज दिली व मद्यधुंद परमेश्वराने आता मी कधीही दारू पिणार नाही असे परमेश्वरांकडून आश्वासन घेतले. यावेळी माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन, बीट जमदार इंगळे, उमेश अरमकर व इतर पोलीस कर्मचारी यांनी सार्वजनिक ठिकाणी असभ्य वर्तन करणाऱ्या आरोपींवर 110/117 मुंबई पोलीस अधिनियम अंतर्गत कारवाई करून समज देऊन आरोपींना सोडून देण्यात आले. त्यामुळे माना परिसरात मद्यधुंद प्रेमींवर पोलिसांचा वचक बसला आहे. अनिकेत कोकणे. अशाच प्रकारच्या विविध बातम्या पाहण्यासाठी UTV न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करा.